नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं नाशिक महानगरपालिकेची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे आणि प्रचार जो आहे राजकीय पक्षांचा तो जोमाने सुरू झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने आपण विचार जर केला तर प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये आपण आहोत आणि सत्तावीस प्रभाग हा जर बघितला तर या ठिकाणी सर्व सर्वसामान्य जनता आहे, सर्व कामगार वर्ग या ठिकाणी राहत असतो आणि या ठिकाणचा जो मतदार राजा आहे तो महानगरपालिकेमध्ये या उभ्या असलेल्या राजकीय पक्षांच्या उमेदवारांना या ठिकाणी निवडून देण्यासाठी या प्रभागातलं निर्णायक मत समजलं जातं आणि त्याच प्रभाग क्रमांक सत्तावीस दत्तनगर या भागामध्ये आहोत. या ठिकाणी काही तरुण आहेत, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करूया आणि एक एकंदरीत या प्रभागाचा काय विकास झाला, काय विकास होणं गरजेचं आहे आणि कुश कुठल्या राजकीय पक्षाला हा प्रभाग या ठिकाणी संधी देईल हे आपण बघणार आहोत. या ठिकाणी काही टपरी चालक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया. दादा, आता प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये निवडणूक होणार आहे, काय या भागाचा विकास झाला आणि काय विकास होणं गरजेचं आहे, काय सांगा?
विकास मा विकास आणि विकास विकास हा तो आता तुम्हीच बघा की विकास काय झालाय आणि माझ्यासोबत चला, मी तुम्हाला विकास दाखवतो दाखवतो विकास विकास या ठिकाणी आम्ही कोणाच्या विरोधात नाही, आम्ही कोणाच्या सोबत नाही.
हा, काय विकास होणं गरजेचं आहे?
आणि मी एक दुकानधारक आहे, माझं एक छोटंसं भाजीचं दुकान आहे. आमची जे नगरसेवक आहेत त्यांनी एक छोटंसं मार्केट म्हणावं, आता टपरी धारक आहे. आता सगळे लोक पोटा पाण्यासाठी येतात येतात पोटा पाण्यासाठी काही ना काही उपजीविका इथं करतात.
बरोबर, म्हणजे जे विद्यमान नगरसेवक होते त्यांनी विकास केला नाही असं म्हणायचं आहे.
विकास ओ विकास नाही इथं, इकडे फिरून पाहिलं नाही. विद्यमान नगरसेवक आम्हाला नाव माहिती नाही की नगरसेवक कोण होते कोण होते. ए बाई, थोडक्यात जर बोटावर मोजणे बोटावर मोजणे फक्त एकच माहिती आम्हाला. बाकी जे आता फिरतायत मला तरी माहिती बा त्यांनी कधी काम केले.
आता भाजपकडून उमेदवारी करतायत ज्योतिताई कंवर आहेत, दोंदेताई आहेत, अजून महिला उमेदवार आहेत, रामदास तात्या दातेर आहेत.
हा नाही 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 आम्हाला मी काय म्हणतोय, ज्यांनी कामं केलेत त्यांना दत्तनगरची जनता त्यांच्या पाठीमाग ए उभी राहणार आणि त्यांना सपोर्ट करणार. ज्यांनी कर्ज आणि ज्यांनी कधी आठ वर्ष तोंड दाखवली नाही. कोरोना काळात इतकं मोठं संकट आलं, त्या काळात एकही माणूस उभा नव्हता.
हम्म हम्म त्यावेळेस कोण धावणार?
माणूस म्हणजे नगरसेवक त्या आणि ते त्यावेळेस आणि त्यावेळेस कोणी कोणी फक्त एक बोटावरती मोजावी
हम्म
एक एक एकच एकच माणूस होता, चार नगरसेवक होते. आता ठीक आहे, यांचं म्हणणं पडलं की आम्हाला इकडं काम करू दिले नाही, काम करू दिले नाही.
हम्म
तुमचे हात हात पाय तोंड कोणी बांधून ठेवले होते का?
बरोबर, कामं करायला या ठिकाणी शिवसेना
काम करायला पाहिजे ना. बरं ठीक आहे, संकटात तुम्ही शिवसेना कोणती? उद्धव बाळासाहेब ठाकरे का धनुष्यबाण?
या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे देखील उमेदवार उभे आहेत, शिंदे गटाचे देखील आहेत, वंचितचे देखील आहेत, भाजपचे देखील आहेत, काही अपक्ष आहेत.
हा ठीक आहे ना.
कोणाला संधी देणं गरजेचं आहे?
शिंदे शिंदे ऐका, मी भाजप सेना हा विषय सोडा.
काय वाटतं?
शिंदे गटाचे आता विद्यमान जे नगरसेवक होते, आता ते शिंदे गटात आले, ते दोन नगरसेवक होते, त्यांनी एक काम दत्तनगरमध्ये दाखवा, अकरा हजार रुपये बक्षीस देतो मी. अकरा हजार रुपये फक्त एक काम दाखवा.
म्हणजे विकास झाला, विकास झाला.
ओ विकास, आता तुम्ही पाहिले शिवसेना आपले शिंदे गटात, त्यांनी एक काम दाखवा, अकरा हजार रुपये बक्षीस मी देतो.
नक्कीच नक्कीच.
काय किती विकास झालाय आणि कोणी किती कामं केली.
ते पण ते पण बघू आपण काही नागरिकांशी देखील. दादा काय नाव तुझं? काय नाव?
इथलं नाही मी.
हा कुठला आहे पण?
मी चिंचोळ्यात राहतो.
तुमच्याकडे राहतो.
मी कामं करायला पाहिजे फक्त एवढी.
त्यांनी कामं करा, त्यांनी कामं करणं गरजेचं आहे. अजून काही नागरिक आहेत त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधूया. दादा काय नाव तुमचं? काय नाव? काय नाव तुमचं?
दिनेश दिनेश भाग इकडे मार्ग संकुल मध्ये
कुठे राहता? मारुती संकुलमध्ये. मारुती संकुलमध्ये विकास झाला का? रस्ते, पाणी, वीज असा विकास झाला का?
झालं जसं पाहिजे तसं नाही.
जसं पाहिजे तसं नाही. काय वाटतं यावेळेस या प्रभागातली जनता कोणाच्या पाठीमागे उभी राहील?
ते काय आपण सांग नाही, आपण काय सांगू शकत नाही सगळं.
शिवसेना, शिंदे गट? तरी पण आता जे विद्यमान नगरसेवक होते त्यांनी काही विकास केला का या भागात?
केलंय,
काही केला? आता भाजपकडून ज्योतिताई कंवर आहेत, त्या कधी दिसल्या का तुम्हाला इकडं?
काय दिसलं नाही भाऊ.
दिसल्या नाही.
हां, रिक्षा चालवतो, रिक्षा चालवतो.
काय करता आपण व्यवसाय? रिक्षा चालक. काय वाटतं एक रिक्षा चालक म्हणून या प्रभागातील जनता कोणाच्या पाठीमागे उभी राहील आणि काय विकास होणं गरजेचं आहे?
आत्ता तर सध्या काहीच नाही सांगू शकत आपण.
तरी पण विकास काय झाला?
सगळं विकास, रस्त्याची हालत तर खूपच बेकार झाली.
रस्ते, पाणी, वीज. तुम्ही रिक्षा चालक आहात, तुम्हाला रस्त्यांची माहिती असेल.
म्हणजे गाडी चालवायचं म्हणजे अवघड समस्या आहे. कशी तरी चालवतो आम्ही. नाही तर इतकं म्हणजे इकडून घरकुलचा जायचा रस्ता, इकडं कॉन्टिनेंटल, एक्सलो पॉईंट, खूपच रस्ते खराब झालेले आहेत.
काय वाटतं शिवसेना शिंदे गटाचा तो राजकीय पक्ष आखाड्यात आहे, वंचित आहे, भाजप आहेत, अपक्ष आहेत, काँग्रेस आहे, काय
ते नाही सांगू ते नाही सांगू शकत मी काही.
तरी पण कोणाला जनता साथ देईल?
<laughs>
काय वाटतं?
देऊ आता आमच्या मनात आहे कोणाला द्यायचं ते, ते नाही सांगू शकत कोणाला द्यायचं.
विद्यमान नगरसेवक होते, त्यांच्या वतीने काही विकास कामं झाली झाली.
हो, झालेत ना त्याच्यात काही. हो, काही झालेत.
आता ज्या आपण बघतोय का भाजपकडून ज्योतिताई कंवर असतील, दोंदेताई असतील, अजून काही उमेदवार आहेत, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
हो,
काय वाटतं, कधी या प्रभागात त्यांनी चक्कर मारला का?
नाही येतात ना, प्रचाराला येतात सगळे.
अडचणी जाणून घेतल्या, प्रचाराला येतात, पण याच्या पहिले
हो, ब- होतात ना. मग ते पहिले काय भावी नगरसेवक तेच होते ना, राकेश दोंदे.
ते पण आता त्यामध्ये ज्योतिताई कंवर आहेत, नवख्या आहेत ते उमेदवार, त्या पहिले त्यांचं कार्य त्यांच्या निश्चितच या प्रभागातील जनता विकासाच्या बरोबर जाईल असं मत या ठिकाणी आहे.
हो हो, आता ते त्यांच्याविषयी आपण नाही सांगू शकत काही. हा.
या दत्तनगर परिसरात आपण जर बघितलं तर काही ज्येष्ठ मंडळी देखील बसलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया आणि एकंदरीत या प्रभागाचा काय विकास झाला, काय विकास होणं गरजेचं आहे हे महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय नाव तुमचं?
माझं नाव चंदारे.
इथंच राहता दत्तनगर?
हो.
काय सांगाल, आता महानगरपालिकेची निवडणूक आहे, माहिती आहे का?
हो.
कोण उमेदवार आहे तुमच्या प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये?
आहे ना घरकुलची बाई, काही दोन
भाजप आहे, शिवसेना शिंदे गट आहे, उद्धव ठाकरे गट आहे, वंचितचे काही उमेदवार आहेत.
भाजप आहे, शिवसेना, हा, हा, हा.
काय सांगाल, आतापर्यंत जो पाच वर्षात मागील सतरा ते बावीस पर्यंत जो कालावधी गेला, काय विकास झाला या प्रभागाचा?
हा, काय विकास नाही झाला.
रस्ते, वीज, पाणी या मूलभूत सुविधा मिळतात का नागरिकांना?
नाही.
नाही मिळत.
हो.
काय आता बदल घडवायचा का परत तेच नगरसेवक पुन्हा पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
बदल घडवून
बदल घडवायचा. कोणते कोणत्या पक्षाचे उमेदवार येणं गरजेचं आहे? कोण तुमचं कामं करू शकतं?
ते नाही सांग.
हे काही सांगू शकत नाही माणूस याच्यात, बरं का.
तुमचं काय नाव? पण मूलभूत गरजा आहे काका, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, ज्या शासनाच्या योजना आहेत,
हो, ते पब्लिकवर आहे ते ना, एक अन दोघांचं काम थोडं हे देवायचं.
पण ज्या शासनाच्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतात का?
शासनाची योजना काय आहे ती योजना?
ज्येष्ठ नागरिकांसाठी अर्ध भाडं असेल किंवा मग आरोग्याच्या सोयी असतील, महिलांचं, तुम्हाला पण आता ज्येष्ठ नागरिक असाल तर तुम्हाला पण अर्ध
हा, मै मै महिलाचं ना, हा हा
हो, आहे आहे.
भाडं आहे. ह्या सगळ्या योजना तुमच्यापर्यंत शासनाच्या पोहोचतात?
जातच नाही आपण तर, नाही पाऊस आला पाऊस देईन ना.
बरं, या ठिकाणी ज्या महानगरपालिकेच्या मोठ्या शाळा पाहिजे त्या आहेत का या प्रभागामध्ये?
हा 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 शाळा आहे ना, मा- ना नगरपालिका शाळा आहे आहे.
नगरपालिकेच्या आरोग्याच्या दृष्टीने दवाखाना आहे का?
दवाखाना नाही इथं, नाही.
दवाखाना
ते याला हे कुठं मोरवाडीला, चिंचोळ्याला, चिंचोळा हा इथं नाही.
चुंचाळा, खालच्या चुंचाळा, पण तो तुमच्या प्रभागात येत नाही.
हो, कुठंतरी आहे.
मग तुमच्या प्रभागात अशा काही सोयी पाहिजे असं वाटतं का?
हा हा इथं नाही. मग आता इथं झाले तर सोय वाटतेच ना मग, इथं जर जागेवर झाली तर दत्तानगरमध्ये तर हो ना.
आपण जर बघितलं काका तर राजकीय पक्षांचं गणित आत्ताच आपण टी व्हीवर बघितलं असेल, तिकिटासाठी पळापळ होते राजकीय पक्षांची, त्याबद्दल आपण आपल्याला काय वाटतं?
ते काय काय सांगू शकत नाही आपण त्यांना.
नाही म्हणजे राजकीय जो चिखल झालेला आहे, तुम्ही चित्र बघत असाल, एकंदरीत काय वाटतं त्याबद्दल?
हा ना हा ना हा ना हा ना. हम्म. आहे ना, त्या पचकाच आहे त्याचाच ना.
हां,
हम्म.
काही अजून नागरिक आहेत. तुमचं काय नाव? तुमचं काय नाव?
मी या प्रभागातला नाही, बाहेरचा आहे.
आपण या या ठिकाणी राहता का?
नाही, नाशिक रोडला राहायला आहे. हे इथे बोला.
तुमचं काय नाव?
माझं दत्ता.
काय करता आपण?
गाडी चालवतो.
वाहन चालवता.
हां.
रस्त्यांची काय परिस्थिती आहे?
रस्त्याची बेकार परिस्थिती आहे.
काय वाटतं, काय करणं गरजेचं आहे? बदल घडला पाहिजे का पुन्हा तेच
रस रस्ते रस्ते झाले पाहिजे रस्ते.
रस्ते झाले पाहिजे?
आता मागील अ, पंचवार्षिकला भाजपची सत्ता होती नाशिक महानगरपालिकेत, यावेळेस बदल घडला पाहिजे की पुन्हा भाजपच पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
हो. नाही, भाजप पाहिजेत नाही. एक रस्ता नाही बनवला त्यांनी.
भाजप नाही
तुम्ही आज जा बरं लिंक रोडला, आहे का रस्ता? मला दोन मिनिटं थांबा, आहे का रस्ता?
हम्म.
ते तुम्ही आज चक्कर मारा.
हम्म.
गाडीने जर टू व्हीलर वर गेला तर माणसाच्या अंगावर दोन इंच थर बसले, एवढी धूळ असते.
हम्म.
सांगा बरं, रस्ते आहे का हे? रस्ता आहे का? फुटपाथ आहे, कसं रस्ते आहे? येतच नाही.
हम्म.
नवीन कोणतरी पाहिजे, चांगला माणूस पाहिजे.
चांगला माणूस,
हा माणूस चांगला पाहिजे. आणि हे पक्षवाले का एबी फॉर्म साठी पळतात रस्त्यांनी. भांडणं करा लिंक रोडचा मागचा केस आहे आज परवाचा, किती भांडणं झाले तुम्ही बघा, न्यूजला होत.
हम्म. बरोबर.
हे ही सत्ता नको,
ही सत्ता नको, त्यात बदल होणं गरजेचं.
नाही. बदल होणं पाहिजे, नक्की पाहिजे.
काही महिला देखील आहेत. ताई काय नाव तुमचं? ताई काय नाव तुमचं?
मनीषा दोंदे.
काय करता आपण म्हणजे?
किराणा दुकान आहे ना होलसेलचं.
किराणा दुकान. काय या भागामध्ये अ, सुखसोयी झाल्या का? आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील?
हो केले ना.
दवाखाना आहे का मोठा?
दवाखाना आहे ना इथं पुढं आहे ना दवाखाना.
कुठं पण? पण तो तुमच्या प्रभागात नाहीये, सत्तावीस मध्ये नाही, तो सव्वीस मध्ये आहे.
चुंचाळ्याला. हो, सव्वीस मध्ये.
मग तुमच्या प्रभागात होणं गरजेचं आहे असं वाटतं का तुम्हाला?
हा, वाटतं तर खरी, वाटतं तर खरं.
मग इथं झाला तर कोणाला वाटतं तेव्हा इथं पाहिजेच ना.
आता जे विद्यमान नगरसेवक होते त्यांनी आतापर्यंत अ, या सात वर्षामध्ये काय विकास केला?
हम्म. केले ना इकडं नाले आहे, नालेचं पाणी इथं नाले नव्हते, यायनं नाल्या केल्या, दा- रोड बनवले, केले ना दातीरनं हे अं, दोंद्यांना काम केलं ना, राकेश दोंद्यांना केलं ना काम.
राकेश दोंदेंनी काम केलं. आता त्यांच्याबरोबर ज्योतिताई आहेत, अ, दोंदेताई आहेत, अजून अ, अन्य उमेदवार आहेत त्यांच्या पॅनेलमध्ये.
हम्म. हम्म.
काय वाटतं, लोक त्यांना संधी देतील का दुसऱ्या पक्षाला संधी देतील?
दिली तर देतील बी त्यांना संधी, त्यांना काम केलेलं आहे, केलेलं आहे.
त्यांनी काम केलेलं आहे. अजून महिलांसाठी काय अ, होणं गरजेचं आहे प्रभागामध्ये? रोजगाराच्या संधी असतील, कारण की
रोजगार तर इकडे भरपूरच आहे कंपन्याच्या इथे, एम I D सीचे, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही, टेन्शनच नाही.
या महिला हम्म.
खूप लोकच आहे, कॉन्ट्रॅक्टदारच आहे इकडं, सगळे लेडीजला म्हणतात चला कामाला, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही.
हां. अ, पण आपण बघितलं तर आता तुम्ही बघितलं असेल, अ, निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याच्या पहिले जी पळवापळवी झाली, अ, तिकिटासाठी जी पळवापळवी झाली, ते काय वाटतं त्याच्याबद्दल, काय वाटतं आपल्या मनामध्ये काय भावना?
हो, आपल्या मध्ये मनामध्ये काय भावना आहे, आपल्या मनामध्ये किती भावना असल्या पण ते लोक सगळे भाजपमध्येच जाऊ राहिले, त्याला आपण काय करणार आहे?
पण अ, विरोधक म्हणतात का ते पैशांचा दबाव टाकतात, पैसे फेकतात म्हणून तिकडे जातात.
मग नाही नाही, यांनाच वाटतंय आम्हाला पैसे भेटायला पाहिजे म्हणून हेच पळत जाता, <laughs> हेच पळत जाता, ते कुठे यांना घरी बोलवायला येतात,
हम्म, हम्म, हम्म.
आरोप घेणं
हम्म.
मग हेच पळत जाता ना हो, असं काय करता.
हे.
पर्यंत कोण आलं, कोण उमेदवार आले आणि कोण आले याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही.
हां. बरं.
पण जीव आता हक्काचा आमचा उमेदवार आहे.
कोण हक्काचा कोण उमेदवार?
आता कोणी तरी एक आमचा उमेदवार आहे.
रिक्षावाले आपण जर बघितलं काका, तर काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असेल तिकिटासाठी अं, हवेवर अं, पळवापळवी होत होती.
हो हो हो.
बघितलं का तुम्ही?
हो, बघितलं.
ते बघून काय मनामध्ये काय भावना व्यक्त होते?
म्हणजे पैसा देऊन असं नाही व्हायला पाहिजे बुवा, असं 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 व्हायला नको.
असं नाही व्हायला.
जे खास माणसं आहे त्यांना तिकीट भेटायला पाहिजे.
मग हे चित्र या ठिकाणचा मतदार राजा बदलवेल का, काय वाटतं तुम्हाला?
वाटतं म्हणजे बदलणारच या टायमाला, असं माझा अंदाज, बदलणार.
बदलणार. ते अं, ती गोष्ट पटलेली नाही असं म्हणायचं?
हा, अशा गोष्टी ज्या झाल्या त्या आम्हाला पटलेल्या नाही. ते तुम्ही म्हणता हा, बऱ्याच नागरिकांना पटलेलं नाही.
नागरिकांना पटलेलं. हा.
ते असं म्हणजे प्रत्येक क- वृद्ध लोकांना कळलेलं आहे काय पैसे देऊन हे तिकीट देता बस हे तसं सांगितलं का उम- उमेदवार आम्हाला आमच्या पसंतीचा पाहिजे.
हम्म. बर. पण अजून काय या भागात काय विकास होणं गरजेचं आहे?
विकास तर भरपूर बाकी आहे, मग जसं तेवढं तुम्हाला सांगितलं तेवढं विकास तर भरपूर आहे, पण हळूहळू विकास आता रोडचे तर कामं झालेले नाही, पहिला मुद्दा तो.
हम्म. हम्म.
अशी भरपूर आहे लाइटिंगची व्यवस्था तर.
पण या मा- मागील भागात तर चांगले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आम्हाला पाहायला मिळाले.
हा, मागील पण तुम्ही बघून घ्या ना सगळीकडे, इकडे पहा खड्डे, इकडे पहा खड्डे, सगळीकडे पहा.
ना, मागचा माऊली चौक तो भाग आहे आता चांगला.
हा, तो बघा आता तुम्हाला आत्ता दिसतो माऊली चौकात तुम्ही असं जा, कुठं रोड खराबच आहे. थोडं तुम्हाला दिसला पा- तिकडे पहा सगळे खड्ड्याचे, ते तुम्ही हवेला लागतं ना सगळे खड्ड्याचे, इकडं खड्डे, इकडे जाऊन बघा.
हम्म.
पुणे से.
हाँ, हाँ.
हाँ, मेरा घर इधर ही, बीस साल से मैं इधर ही रह रहा हूँ.
इधर एक युवा होने के नाते अ, इधर क्या विकास होना चाहिए, क्या लगता
हाँ हाँ, एक युवा होने के हिसाब से तो मैं पहले बोलूँगा इधर तो बहुत कचरा रहता है, ऐसा स्लम एरिया ऐसा बना के रखा है. आठ साल से इतने नगर सेवक है, हम लोग को नाम भी नहीं पता कितने नगर सेवक है, चार नगर सेवक है.
है? कभी देखा नहीं नगर सेवक?
हाँ नहीं, एक ही नगर सेवक को आज तक देखा है, वही राकेश भाई को बस.
कभी देखा?
उनके अलावा मेरे को तीन नगर सेवक का नाम भी नहीं पता है.
वो आते हैं इधर? वो राकेश भाई आते हैं?
हाँ, वो आते थे, देखते थे, पर उनके अलावा कोई दूसरा नगर सेवक को हमने देखा भी नहीं आज तक. ठीक है, दस बार कॉल करने का कोई कॉल नहीं उठाता है, कुछ नहीं, कुछ काम कार्यक्रम रहा किसी को बोला कोई नहीं आता है, कभी कोई नहीं आता.
हम्म, हम्म, हम्म.
तो रोड इतना खराब है, सामने में हम लोग को ओपन स्पेस है, उधर कुछ कार्यक्रम करना रहता है, कुछ करना रहता है, कोई नहीं आता है, कोई नहीं आता है.
कोई नहीं आता. आ, इधर औद्योगिक वसाहत नज़दीक है, तो उसके हिसाब से इधर बड़े बड़े जो डेवलपमेंट होनी चाहिए, वो हिसाब से और क्या लगता है?
हाँ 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 हाँ, जैसे कि हमारे इधर इंडस्ट्रीज है, ठीक है, रोड नहीं बरोबर है, हाँ, उसके बाद ट्रैवलिंग के लिए हम लोग को मतलब बसेस टाइम पे नहीं आते बहुत सारे, हाँ, और जैसे कि आप लोग बोल रहे थे हम लोग के नेता है, ठीक है, तो हम लोग को अवेलेबल रहनी चाहिए ना. जैसे अभी इधर इनके इधर कुछ हो गया, मतलब समझ लो किसी का मोती हो गया, कुछ हो गया, हम लोग को इमरजेंसी के लिए किसी का मतलब एम्बुलेंस लग रहा है, कभी कभी गाड़ी लग रही है, वो अवेलेबल नहीं रहता टाइम पे, हाँ, तो वो हम लोग को आना चाहिए.
हम्म.
हाँ, तो हम लोग का अपने एरिया का अगर आदमी है वो खड़ा हुआ है तो हम लोग उसको वोट करेंगे, उसको वोट किया तो हमारे लिए कभी भी खड़ा होगा, नहीं होगा उसका घर पास में, उसके घर पे हम लोग कभी भी जा सकते हैं, बोल सकते हैं कि हमारे इधर आओ आप, ऐसा.
महिला हम्म, हम्म.
आंदोलन मेरा भाई है इधर जगदीश पाटिल, ठीक है, वो अकेला सबको इधर इकट्ठा किया, पूरे एरिया को इकट्ठा करके वो इधर रैली निकाला है, ठीक है, पूरा उसके वजह से हुआ इधर मेन, हाँ, इनके वजह से हुआ पूरा.
इन्होंने ही किया ना? हम्म, हाँ, उनके वजह से। क्या लगता है अ, इधर सत्ता बदल होगा क्या?
सत्ता बदल होना ही चाहिए.
हम्म.
मतलब जो अभी
प, मेरे को पक्ष से कुछ वो नहीं है, पर पक्ष विक्ष से कुछ नहीं होता है। जो है पर जो हक का मानुस है उसको ही लाना पड़ेगा ना, उसको लाएंगे तभी हमारा काम होगा, क्योंकि आठ साल से इधर दूसरे नगर सेवक है, कुछ नहीं हो रहा हम लोग का काम। जो हमारा काम है वही आना चाहिए।
निश्चितच आपण जर बघितलं तर या प्रभागामध्ये अ, हिंदी भाषिक देखील मोठ्या प्रमाणात अ, वास्तव्यास आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर या ठिकाणचा जो मतदार राजा आहे तो निर्णायक मतदान या ठिकाणी होणार आहे आणि जे विकास कामं झाले अ, काही प्रमाणात झाले, अ, त्याला देखील अ, जे नगरसेवक होते राकेश दोंदे त्यांनी देखील या ठिकाणी काही विकास कामं केलेली आहेत, परंतु काही विकास कामं बाकी आहेत, ते होणं गरजेचं आहे. येणाऱ्या स- सोळा तारखेला मतदार राजा कोणाबरोबर उभा राहतो आणि कोणत्या पक्षाची सत्ता या प्रभाग क्रमांक सव्वीस सत्तावीसमध्ये येते हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.